शिक्षणाची जननी माता सावित्रीबाई फुले जयंतीदिनी अभिवादन करून दलित आदिवासी यांच्या न्याय हक्कासाठी 3 जानेवारी रोजी तुमसर तहसील कार्यालयाच्या इमारतीवर भव्य जन आक्रोश आंदोलन करण्याचा बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या वतीने भंडारा जिल्हा अध्यक्षा वैशाली क्षीरसाम यांचा इशारा. ग्राम महसूल अधिकारी यांनी शेतात जाऊन शेतीच्या अतिक्रमणबाबत अहवाल सादर करावा, अन्यथा बिगर सातबारा शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी तहसीलच्या इमारतीवर आंदोलन. मोहगाव, अंबागड, रामपूर, हमेशा सहित तालुक्यातील बिगर सातबारा शेतकरी यांनी महिला अध्यक्षा वैशाली क्षीरसाम यांच्या नेतृत्वात निवेदन सादर केले. तुमसर, Maharashtranews24live update. दलित, आदिवासी, भूमिहीन, बेघर, ओबीसी तथा सातबारा नावावर नसलेल्या लोकांच्या न्याय हक्कासाठी संविधानात्मक मार्गाने संघर्ष करणारी आशिया खंडातील पहिली क्रांतिकारी संघटना म्हणजे बिगर सातबारा शेतकरी संघटना आणि त्या संघटनेचे प्रणेते भाई जगदीश कुमार इंगडे यांच्या प्रमुख उपस्थितीत भंडारा जिल्हाध्यक्षा वैशाली क्षीरसाम यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. तहसील कार्यालयात सादर केलेल्या निवेदनात नमूद केले आहे की तालुक्यातील मौजे पांगडी, आलेसूर, मोहगाव, दावेजरी, अंबागड, रामपूर, हमेशा, मिटवणी, विटपूर, गणेशपूर, कारली, खापा, पोहना राखरी, सुसुरडोह, गराबगडा सहित इतरही गावातील बिगर सातबारा शेतकऱ्यांच्या कब्जात असलेल्या महसूल व वन जमिनीवर शेतीसाठी अतिक्रमण केलेले असून सन 2025च्या खरीप हंगामात पेरणी केलेली असूनही ग्राम महसूल अधिकारी यांनी अहवाल सादर केला नाही. म्हणून संघटनेचे मार्गदर्शक तत्वानुसार महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966, महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार मंडळ निरीक्षक कर्तव्ये आणि कामे नियम 1970 मधील नियम 17 प्रमाणे ग्राम महसूल अधिकारी यांनी शेतात जाऊन पंचनामा, स्थळ निरीक्षण, प्रत्यक्ष मोका पाहणी करून स्वयंघोषणापत्राप्रमाणे दिलेल्या माहितीनुसार प्रतिवेदनात्मक अहवाल सादर करण्याचे ग्राम महसूल अधिकारी यांना तात्काळ निर्देश द्या, अन्यथा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेला प्रमाण मानून संविधानात्मक मार्गाने व लोकशाही पद्धतीने तहसील कार्यालयाच्या इमारतीवर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या महिला अध्यक्ष श्रीमती वैशाली शिरसाम व इतर बिगर सातबारा शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाकडे सादर केलेल्या निवेदनातून दिला आहे. यावेळी बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे तुमसर तालुका अध्यक्ष काशीराम ठाकरे, तालुका सचिव राजेश बावणे सहित मीराबाई देवारे, फुलाबाई ठाकरे, रविलाल गुंडेवार, शिवदास शेंद्रे, बाळाभाऊ कावडे, सुखदासजी शेंडे, ओमप्रकाश चौधरी, फागुलाल सहारे, ज्ञानेश्वर लोणारकर, सुनील उईके, शिलाबाई गौतम सहित दलित अधिकार आंदोलनाचे राज्य संपर्क प्रमुख संजय बाजळ यांची प्रमुख उपस्थिती होती. Maharashtranews24live update.
शेतकरी संघटनेच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब तुमसर यांच्याकडे निवेदन सादर करून तालुक्यातील मोहगाव, रामपूर हमेशा, आंबागड, पांगडीसहित इतर गावातील शेती प्रयोजनासाठी झालेल्या अतिक्रमण जमिनीचा प्रतिवेदनात्मक अहवाल गावचे ग्राम महसूल अधिकारी यांच्यामार्फत शेतात जाऊन जमिनीचे पंचनामे, स्थळ निरीक्षण, मोका पाहणी आणि वस्तुस्थिती दर्शक माहिती सादर करून यांच्या स्वयंघोषणापत्राप्रमाणे अहवाल सादर करावा, अन्यथा मोठ्या नाईलाज असतो. उद्या सावित्रीबाई फुले यांची जयंतीचे औचित्य साधून आमच्या BHANDARA जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा श्रीमती वैशाली सिरसाम, तालुका अध्यक्ष काशीराम ठाकरे आणि तालुका सचिव राजेश बावणे आणि सर्व आमचे बिगर सातबारा शेतकरी उद्या या तहसील कार्यालयाच्या इमारतीवर जाऊन तीव्र स्वरूपाचा आपला रोष व्यक्त करतील, आंदोलन व्यक्त करतील. अशा पद्धतीचं निवेदन तहसील कार्यालय तुमसर यांच्याकडे आम्ही लेखी स्वरूपात सादर केलेलं आहे. उद्या होऊ घातलेल्या आंदोलनाच्या दरम्यान कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर प्रशासन जबाबदार राहील, अशी सुद्धा आम्ही इथं खबरदारी घेतलेली आहे. चला.